राजकीय प्रश्न, यंग आहात तुम्ही, राजकारण अगदी लहानपणापासून बघत आले, म्हणजे तुम्ही आदित्य ठाकरे, तुम्ही अमित ठाकरे, रोहित पवार हे सगळे यंग आहेत.
मला पोतीचे प्रश्न लय आवडतात.
ठाकरे पुन्हा एकत्र येत आहेत, राज आणि उद्धव. दसऱ्या मेळाव्यात युतीची शक्यता आहे, तुम्ही शिवसैनिक आहात, काय वाटतं हे तुम्हाला मोठा फटका बसेल महायुतीला ते दोघे बंधू जर एकत्र आले महापालिकेत तर?
एक गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे, ते कशासाठी आता एकत्र येत आहेत. ज्यांनी आजपर्यंत एकामेकांशी कधी बोलले देखील नाहीत, राजकीयदृष्ट्या एकत्र येणं तर लांबची गोष्ट होती, कौटुंबिक त्यांची देखील ते त्यांच्यामध्ये दरी ही प्रचंड वाढली होती. मग आता ते एकत्र काय येतात, तर फक्त आणि फक्त मराठी वोटर्ससाठी, दुसरा कुठलाच उद्देश नाही. मुंबई महानगरपालिकेवरती पुन्हा सत्ता आपली मिळवायची यासाठी मराठी वोटर्स ज्या पुन्हा लांब गेलेले आहेत, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला दाऊदची हे एक हात केलेल्या व्यक्तींनी जे काही हिरवे झेंडे त्यांच्या मिरवणुकीत नाचवले ते आपल्या आता अंगाशी आलेलं आहे. म्हणून मराठी माणूस आपल्यापासून लांब गेलाय, त्याला जवळ आणण्याकरिता आपण एकत्र आलो तरच ते शक्य होईल. एकाच इंटेन्शन, एकाच गोष्टींसाठी ते आता एकत्र येत आहेत. हे लोकांना माहिती आहे ना की मराठी माणूस हा फक्त काय त्यांच्यासोबतच आहे असं नाही. आम्हाला जे ज्यांनी मतदान केलं तो पण मराठी माणूसच होता ना, आहे ना. म्हणून मला वाटतं त्यांचा हा प्रयत्न तसा यशस्वी होणार नाही आणि खास करून मुंबईसाठी हे चाललंय. उद्धवजी मुख्यमंत्री असताना त्यांना मराठी माणसांकरिता निर्णय घेता आले असते. आज मराठी माणसाचा मुंबईचा टक्का किती आहे? जो 30-35% होता तो आता 60% पण खाली आलाय, तो गेला मुंबईच्या बाहेर. मग अफोर्डेबल हाऊसिंग आपण का नाही दिली मराठ्यांना, जे आता एकनाथ शिंदे साहेब करतायत? म्हाडामधला लॉटरी काढत असताना मराठी माणसांसाठी आपण त्याच्यामध्ये आरक्षित घरं ठेवायची हा निर्णय आपण घेण्याचे तयार आहोत, ती पॉलिसी आपण करतोय, ती विलिंगनेस आम्ही दाखवली आहे. तर मला वाटतं मतदान करत ह्याचा इफेक्ट हा खाली मतदानावरती होणार नाही, कार्यकर्त्यांनी कदाचित होऊ शकतो. त्या दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते नक्की उत्साही आहेत, परंतु त्याचं मतांमध्ये कन्व्हर्जन होईल असं मला तरी वाटत नाही.
सर, मराठी मराठी टक्क्यावर बोलताना
सर एकीकडे सर
ए आदित्य, आदित्य,
तुम्ही जे म्हणला 35 टक्क्यावरून 7 टक्क्यावर आला, ती खरी आकडेवारी आहे?
हो, 100%. आपण बघा, मुंबईमधला असला मराठी माणसांचा टक्का अन्य भाषिकांपेक्षा आज मराठी माणसं मुंबईमध्ये असला मराठी माणसाचा टक्का हा 100% पहिल्यापेक्षा खाली आलेला आहे.
आदित्य, आदित्य कुठे?
याला जबाबदार कोण आहे? म्हणजे उद्धवजी मुख्यमंत्री होते ते
आता 25 वर्ष उद्धवजींनीच महानगरपालिका हाताळली. माझं म्हणणं आहे, ठीक आहे, महानगरपालिका होती, महाराष्ट्रात सत्ता नव्हती, पण मग तुम्ही मुख्यमंत्री होतात 2.5 वर्ष, मग त्यावेळेस पॉलिसी डिसिजन तुमच्या हातामध्ये होते. मग त्यावेळेस आपण मराठी माणसांकरता तुम्ही काय केलं? एक तरी निर्णय त्यांनी दाखवावा की मराठी माणसांकरता मी हा निर्णय घेतला.
2000.
मराठी भाषा भवन उभं करून तुम्ही मराठी माणसांना तुम्ही न्याय नाही मिळवून देऊ शकत. म्हणून मला वाटतं मराठी माणूस जर का पुन्हा मुंबईत आणायचा असेल, जो आज मुंबईच्या बाहेर गेला, का त्यांना मुंबईतली घरं परवडत नाही.
सर,
गिरणी कामगारांचा मोठा प्रश्न होता. मुंबईतला मराठी माणूस म्हणजे कोण? गिरणी कामगार. गिरणी कामगारांच्या घराच्या बाबतीत ते निर्णय घेऊ शकले नाहीत. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी तो प्रश्न मार्गी लावला आणि आज त्यांना घरं मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यांना त्यांची फक्त एकच अट होती की आम्हाला MMR रिजनमध्ये घरं मिळावी, आम्हाला मुंबईच्या बाहेर जायचं नाही, आणि आपण ते करून दाखवलं. मग हे निर्णय ते का नाही करू शकले? मला वाटतं निवडणुकी जिंकण्यापुरतं फक्त युती करून मराठी माणसाला आकर्षित करणं किंवा खोटा प्रोपगंडा तयार करणारे हिंदी भाषिक किंवा हिंदीला जास्त महत्व देते आमचं सरकार, हा खोटा प्रोपगंडा तयार करून मराठी माणसाला आकर्षित करणं आणि मराठी माणसांकरता काम करणं, त्या खुर्चीवरती बसलेलो असताना, मला वाटतं ही तुलना नक्कीच मराठी माणूस करेल.
2000.